हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं व्रजभूमीतील भक्तांच्या कथा या कथामालेत स्वागत करते. या कथामालेतली 19वी कथा आज आपण पाहणार आहोत. ही कथा आहे वृंदावन आणि राधाकुंड येथे राहणाऱ्या श्रीराम हरिदास बाबाजी यांची. या कथेतून आपल्याला हे पाहायला मिळणार आहे की परमेश्वराच्या भक्तीमध्ये भक्ताला किती परमानंद मिळत असतो आणि त्यामध्ये तो जेव्हा डुंबायला लागतो तेव्हा त्याची अवस्था कशी असते. सर्वत्र आनंदी आनंद तो उपभोगत असतो. ह्या आनंदाचं या कथेमध्ये अतिशय सुंदर असं दर्शन आपल्याला होतं. श्री रूप गोस्वामी यांनी एक सर्वसाधारण चेतावणी दिलेली आहे सर्वांना. त्यांनी सांगितलं आहे की हे बंधू सावधान, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं घरदार सुटावं, आपले स्नेही संबंधी यांपासून आपण उदरावावं असं जर तुम्हाला वाटत नसेल तर, आणि त्यांच्यामध्येच तुम्हाला जर रस राहावा असं वाटत असेल तर वृंदावनमधील केशीघाट येथील जे गोविंद नामाचं देऊळ आहे त्यातील कृष्णमूर्तीचं कधीही तुम्ही दर्शन घेऊ नका. आपल्या लालचुटूक ओठांवरती सुंदरशी मुरली धरून, डोक्यावरती मोर पीस खोवून, आपल्या विशाल नेत्रांनी सर्वांच्याकडे पाहत पाहत आणि ओठावरती चेहऱ्यावरती अत्यंत मधुर असं मंद हास्य विलसत असलेली त्रिभंग मुद्रेमधली ही मूर्ती जी तिथं विराजमान आहे ती तुमचं मन हरण केल्या वाचून राहणार नाही आणि तिच्या दर्शनाने तुम्ही बाकी सगळं विसरून जाल आणि फक्त तिचेच होऊन जाल. भक्तिरसामृत सिंधू मध्ये एक श्लोक असा आहे, स्मेरां भंगित्रय परिचितां साची विस्तीर्ण दृष्टीं वैशिन्यस्ताधर किशलयामुज्ज्वलां चंद्रकेण गोविंदाख्या हरितनुमितः केशीतीर्थोपकंठे मा प्रेक्षिष्ठास्तव यदि सखे बंधुसंगे स्तिरंग. ह्याचाच अर्थ मगाशी मी जे रूप गोस्वामी यांनी दिलेला जो सावधानतेचा इशारा आहे, हा तोच अर्थ ह्या कवितेचा आहे. श्री रूप गोस्वामी यातून आपल्याला असं सांगू इच्छितात की जर एकदा त्याची नजर तुमच्यावर पडली आणि तुम्ही त्याला पाहिलं तर त्याच्यामध्ये अशी काही मोहिनी शक्ती आहे की तो तुमचं मन हरण करून घेईल, आपलं वेड लावेल तुम्हाला आणि मग तुमचं घरदार सगळं सुटून जाईल आणि तो तुम्हाला त्याच्या पथावरचा एक भिकारी बनवून टाकेल. हे सगळं खरं. आपण त्याच्याकडे जायचं नाही, त्याचं दर्शन घ्यायचं नाही म्हणजे आपला संसार सुटणार नाही, हे ठीक आहे. पण जर तो स्वतःच येऊन आपल्यासमोर उभा राहिला तर काय करणार? आणि श्री राम हरिदास बाबाजी यांच्याबरोबर नेमकं हेच झालं. श्रीपाट शांतीपूर येथे 1847मध्ये श्री राम हरिदास बाबाजी यांचा जन्म झाला. आई वडिलांनी अगदी लहान वयातच त्यांचं लग्न करून दिलं. लग्न झाल्यानंतर जसे जसे ते मोठे होत गेले तसे तसे साधारण गृहस्थाप्रमाणे ते आपला संसार करू लागले. लहानपणापासून त्यांना कीर्तनामध्ये अतिशय रस होता. जेव्हा जेव्हा ते कुठेही कीर्तनाचा स्वर ऐकायचे तेव्हा पळत जायचे आणि ते कीर्तन ऐकत बसायचे. परंतु असं जरी असलं तरी आपण वृंदावन इथं जावं आणि गोविंदजींचं दर्शन घ्यावं, तसंच घरदार सोडून आपण श्रीकृष्णाच्या भजनामध्येच राहावं, अशा प्रकारचा कुठलाही विचार त्यांच्या मनामध्ये नव्हता आणि त्या प्रकारची कुठलाही प्रयत्नही ते करत नव्हते. त्यामुळं केशीघाट इथल्या गोविंदजींच्या मूर्तीला त्यांनी पाहण्याचा काही संबंधच नव्हता. त्यातून लहानपणीच ह्याचं कीर्तन प्रेम बघून सावध होऊन त्याच्या आईवडिलांनी लग्नाची बेडी लहानपणीच त्यांच्या पायामध्ये अडकवलेली होती. आणि जरी समजा त्यांनी जायचं ठरवलं असतं तरी आईवडिलांनी थोडंच त्यांना सोडलं असतं वृंदावनला. त्यामुळं एका सर्वसाधारण गृहस्थाप्रमाणे त्यांचा संसार चालू होता. परंतु ज्याच्यावरती स्वतः परमेश्वरच प्रेम करतो त्याची गोष्टच काही वेगळी असते. परमेश्वराच्या भक्तीमध्ये भक्तांना आनंद मिळतो हे खरं, पण जर एखाद्या भक्ताच्या सहवासासाठी भगवंतच स्वतः भुकेला असेल तर त्याची गोष्ट काही वेगळीच नाही का?
श्री रामहरिदास बाबाजी यांच्यावरती तसंच झालं. त्यांच्या मनामध्ये जरी काहीही विचार नव्हता तरीसुद्धा त्यांच्या अत्यंत सरळ स्वभावावरती आणि निष्कपट अशा हृदयावरती हे गोविंदजी स्वतःच लट्टू झालेले होते आणि काहीही करून त्यांना हा भक्त आपल्या वृंदावनामध्ये न्यायचाच होता. मग असं झालं एकदा की शांतीपूर येथे एका ठिकाणी चालत जात असताना एका झाडावरती यांना ह्या श्रीकृष्णाच्या मूर्तीचं अत्यंत दिव्य असं दर्शन झालं. श्रीकृष्ण त्या वृक्षावरती आपल्या ओठावरती मुरली धरून अत्यंत सुंदर अशा संगीताच्या तालावरती मंद मंद हसत नृत्य करीत होते. हे त्यांचं दिव्य दर्शन बघितल्यावरती या रामहरिदास हे दंगच राहिले आणि त्याच क्षणी हे नक्की झालं की आता हळूहळू त्यांचं घरदार सुटणार आणि सगळे संबंधींना सोडून ते वृंदावनची वाट धरणार. ह्या दिव्य दर्शनानंतर त्यांचं मन अजिबात कुठेही रमेना. घरामध्ये त्यांचं लक्षच नसे. या दिव्य मूर्तीच्या दर्शनाचा त्यांच्यावरती इतका खोल परिणाम झाला होता की अचानकच कधीकधी त्यांच्या मनश्चक्षूसमोर ते दिव्य दर्शन त्यांना पुन्हा दिसायला लागे आणि त्याच्या प्रेमामध्ये त्याचं नाव घेत ते अक्षरशः जिथल्या तिथं डोलत उभे राहत. कधी कधी असं होई की त्या गोविंदाच्या प्रेमामध्ये त्यांचं मन इतकं भरून येई की डोळ्यातून प्रेमाश्रूंचे पाट वाहत आणि ते कुठेही निघून जात आणि एखाद्या एकांत ठिकाणी बसून राहत आणि त्या श्रीकृष्णाच्या ध्यानामध्ये बुडून जात. असं खूप वेळा होई आणि माता-पिता त्यांना शोधून शोधून पुन्हा घरी आणत. ही अवस्था जशी जशी खूप दिवस टिकली तसं तसं त्याच्यावरून अर्थातच घरामध्ये अशांती निर्माण झाली आणि यांच्या मनातला हा कृष्ण तर काही जाईना, तो काही त्यांना सोडेना. शेवटी यातून वाट काढण्यासाठी त्यांनी गृहत्याग केला आणि ते नवद्वीप येथे पळून निघून गेले. तिथे श्री जगन्नाथदास बाबाजी यांच्या चरणावरती त्यांनी डोकं ठेवलं आणि ते रडू लागले. श्री जगन्नाथदास बाबाजी यांनी त्यांची जी काय स्थिती होती ती जाणली. त्याच वेळेला श्रीखंड या भागामध्ये राहणारे श्री राधिका विलास गोस्वामी महाशय हे जगन्नाथदास बाबाजींना भेटण्यासाठी तिथं आलेले होते.
श्री जगन्नाथदास बाबाजींनी या श्री राधिका विलास गोस्वामी यांच्याकडून या आपल्या हरिदास बाबाजींना दीक्षा दिली. तसंच त्यांना स्वतः कृपा करून वेशही दिला. आता थोडंसं हरिदास बाबांचं मन शांत झालं. वेशाश्रय मिळाल्यावर ते सगळे संस्कार करून घेतल्यानंतर ते वृंदावन येथे गेले. तिथे अत्यंत कठोर वैराग्याचं पालन करीत ते भजन करू लागले. अशा प्रकारे राधाकुंडच्या तीरावरती 12 वर्ष त्यांनी भजन केलं. त्याच्यानंतर काही काल ते कालाबाबू या भागातील एका कुंजामध्ये पण राहिले. अशा प्रकारे अत्यंत गाढ अशी त्यांची कृष्ण भक्ती तितक्याच गाढ साधनेमध्ये परिणित झाली आणि लवकरच त्यांना लोक अत्यंत उच्च प्रतीचे साधू म्हणून ओळखू लागले. श्री रामहरिदास बाबा हे अगदी प्रेमळ होते, प्रेमाची मूर्तीच होते जणू. त्यांचं हृदय अत्यंत कोमल होतं. सर्वांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये प्रेम भरून भरून वाहत असेल आणि त्यांच्या त्या प्रेमामुळं सगळेजण त्यांचे अंकित होत असत. त्यांची देहयष्टी स्थूल होती आणि म्हणून त्यांना भोलानाथ या नावानी, या टोपण नावानी सगळेजण हाक मारत. परंतु ते भक्तमंडलीमध्ये बसलेले असताना गौरकथा करता करता इतके काही भावाविष्ट होत की ते स्वतःला एक गोपी आणि गौरांग प्रभूंच्या परिवारातील एक दासी समजू लागत आणि अत्यंत मृदू आणि मंद अशा स्वरामध्ये आपल्या भोवतालच्या लोकांना म्हणत की तुम्ही ना मला दीदी असं म्हणा. अशा प्रकारे त्यांची ही भावावस्था बघून लोक त्यांच्या आज्ञेचं पालन करत आणि त्यांच्या भावावेशाच्या पर्यंत त्यांना दीदी म्हणूनच हाक मारत असत. भक्तांच्या सभेमध्ये बसून ते प्रत्येक दिवशी गौरांग प्रभू यांच्या निकटचे जे शिष्य होते किंवा त्यांचा जो शिष्य परिवार होता त्या परिवारातील कोणा ना कोणातरी एकाची संपूर्ण चरित्राची आलोचना करत, ते चरित्र सांगत असत. आणि हे चरित्र सांगताना त्यांच्या मनामध्ये आणि त्यांच्या शरीरावरती सात्विक भावाचा उदय होत असे आणि त्या सात्विक भावाची लागण समोरच्या व्यक्तींनाही होत असे. चैतन्य मंगल नावाचा एक ग्रंथ आहे आणि तो श्री लोचनदास यांनी लिहिलेला आहे. त्याच्यावरती कीर्तन करणं हे त्यांना अतिशय आवडत असे आणि आत्तापर्यंत त्यांचे बरेच शिष्यही झालेले होते. त्या सर्व शिष्यांना ते ह्या श्री लोचनदास यांच्या या चैतन्यमंगल ह्या पुस्तकाचा पाठ करायला सांगत असत. चैतन्यमंगल ह्या ग्रंथाचा पाठ करताना आणि त्याच्यामधलं रहस्य समजवून सांगताना ते गौरांग प्रभूंच्या निरनिराळ्या रासलीलांचं जेव्हा वर्णन करीत त्यावेळेला त्या वर्णनामध्ये सगळे श्रोते डुंबून जात आणि त्या काळामध्ये त्यांच्या इतकं सरस वर्णन करणारा त्या भागामध्ये कुणीही नव्हता. वास्तविक त्यांना पुढे हृदयरोग झालेला होता, म्हणजे हृदय कमजोर झालेलं होतं त्यांचं आणि त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना उच्च स्वरामध्ये कीर्तन करायला मनाई केलेली होती. परंतु मृदुंग टाळ यांचा आवाज ऐकला की त्यांना भान राहत नसे आणि जिथून कुठून असतील तिथून उठून येऊन ते त्या कीर्तन मंडलीमध्ये सामील होत आणि अत्यंत सुमधुर आवाजामध्ये गात आणि अत्यंत सुंदर असं नृत्य करत असत ते. आणि ते नृत्य करताना इतके रंगून जात त्याच्यामध्ये की त्यांच्या देहाचं भान त्यांना नाहीसं होई आणि त्या परमानंदामध्ये बुडत असताना स्वतःच्या शरीराची, स्वतःच्या वस्त्राची आणि आजूबाजूच्या जगाची कुठलंही भान त्यांना राहत नसे. इतक्या प्रेमाने ते त्या कीर्तनामध्ये डुंबून जात आणि त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरती एक विशेष प्रभा दिसत असे लोकांना आणि ते त्यांचं जे नृत्य होतं त्याची लागण इतर सर्वांना होत असे आणि एक अत्यंत चैतन्यमयी आणि संगीतमय, प्रेममय असं वातावरण तिथं निर्माण होत असे. यापुढील कथाभाग आपण दुसऱ्या भागामध्ये पाहू. हरिओम.